नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. माहिती अधिकार कायद्याचा योग्य आणि प्रभावीपणे वापर करावा. संपादक अजमुद्दीन मुल्ला. कोरेगाव येथे माहिती अधिकार दिन साजरा. माहिती अधिकार कायदा 2005 हा जनतेच्या भल्यासाठी असून त्याचा योग्य आणि प्रभावीपणे वापर करावा, असे आवाहन माहिती अधिकार कार्यकर्ते तथा 7 स्टार न्यूजचे संपादक अजमुद्दीन मुल्ला यांनी केले. कोरेगाव येथे विविध शासकीय आणि निमशासकीय कार्यालयात माहिती अधिकार दिन सोमवारी सकाळी 11:30 वाजता साजरा करण्यात आला. त्यावेळी माहिती अधिकार क्षेत्रातील मुल्ला यांच्या प्रभावी कार्याबद्दल सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी सत्काराला उत्तर देताना मुल्ला बोलत होते. कोरेगाव नगरपंचायत कार्यालयात अजमुद्दीन मुल्ला यांचा उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांनी आपल्या दालनामध्ये तर मुख्याधिकारी विनोद जळक यांनी आपल्या दालनामध्ये सत्कार केला. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे सेवानिवृत्त निरीक्षक सुनील बर्गे, सतीश चव्हाण व अरुण सूर्यवंशी यांच्यासह नगरपंचायतीचे खातेप्रमुख उपस्थित होते. दरवर्षी 28 सप्टेंबर हा माहिती अधिकार दिन साजरा केला जातो. या दिवसाचा उद्देश प्रत्येकाला माहिती मिळवण्याचा, प्राप्त करण्याचा आणि वितरित करण्याचा अधिकार आहे, या कल्पनेचे समर्थन करणे हा आहे. कायद्याचा विस्तार करण्याच्या गरजेबद्दल जागरूकता वाढवणे आहे. हे देखील अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या अधिकाराशी सुसंगत आहे, असे मत उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांनी यावेळी व्यक्त केले. उपजिल्हा रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विजय फुले यांच्यासह वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजया जगताप, डॉक्टर राऊत, श्रीमती जोशी व पोद्दार यांनी माहिती अधिकार दिन साजरा करत अजमुद्दीन मुल्ला यांचा सत्कार केला. यावेळी रुग्णालयातील कर्मचारी वर्ग, रुग्णांचे नातेवाईक, नागरिक उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर विजय फुले, सध्या प्रभारी MS म्हणून जिल्हा रुग्णालयामध्ये कार्यरत आहे. आज आपण इथं उपस्थित आहे कारण माहितीचा अधिकार दिन साजरा करण्यासाठी दरवर्षी 28 सप्टेंबरला साजरा केला जातो. तर आज आपण इथं एक साजरा करतोय. माहितीचा अधिकार 2005 पासून आपल्या आपल्या माहिती अधिकारासाठी, म्हणजे तुम्हाला तुमचे काय अधिकार आहेत तुमच्या प्रती, ते सगळे तुमचे जे आहेत ते जनसेवक आहेत.
नाही नाही
ते काय काम करतात किंवा कशा पद्धतीने काम चालतं याची माहिती घेण्यासाठी माहितीचा अधिकार अधिनियम 2005 साली आलेला आहे आणि महाराष्ट्र सरकारने दरवर्षी 28 सप्टेंबरला हा दिन साजरा करतो आपण महाराष्ट्रामध्ये. तर या माहितीच्या अधिकाराबद्दल सर्वांना आपल्याला माहिती व्हावी यासाठी हा दिन आपण दरवर्षी साजरा करतो. तर माहितीच्या अधिकारामध्ये काय काय माहिती आपण घेऊ शकतो याच्याबद्दल सर माहिती सांगतील. 5 मिनिटं.
आपल्याला या जिल्हा रुग्णालयामध्ये काही अडचण आली तर आपण माहिती अधिकार कायदा अंतर्गत अर्ज करून ती माहिती मागू शकतो. आणि तुम्हाला कुठले प्रॉब्लेम असले, काय असले तरी त्यातनं तुम्हाला कसली अडचण या माहिती अधिकार आपल्याला संविधानात दिलेला आहे, त्या संविधानाचा वापर करून आपण माहिती अधिकार अर्ज करून आपण सगळ्यांना माहिती मागून कुठल्या ऑफिसमध्ये माहिती मागू शकतो. तर आज तो दिवस आहे, चांगला दिवस आहे. आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी हा दिवस आपल्याला दिलेला आहे. त्या दिवसाचा आपण सत्कार साजरा करूया आज. या सर.
नुसतं फोटोग्राफी परत photography RH, photography RH.
हम्म. हम्म.
चालेल.
असू द्या. चला, येऊ.